एस व्ही सी एस कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. सोलापूर येथील एस व्ही सी एस कनिष्ठ महाविद्यालय, भवानीपेठ येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून 95 FMचे RJ श्रद्धा पटेल उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या गाण्यावरती नृत्य, भारुडे, गाणी सादर केली. तसेच काही विद्यार्थिनींनी संगीत वाद्य वाजवून आलेल्या प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी अध्यक्ष भाषणामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शिक्षक व पालकांनी प्रोत्साहन द्यावे व विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर कलागुण देखील जोपासावा असे आवाहन केले. या कार्यक्रमास उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे यांचेही मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयातर्फे विविध कलागुणांचे कार्यक्रम महाविद्यालयात राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून महाविद्यालयातील वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, पालक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी आकांक्षा रोडगीकर व रंजिता होळीकट्टी यांनी केले, तर आभार प्राचार्य उस्तुर्गे सर यांनी मानले.